आजचा प्रवास थोडा वेगळा, म्हणजेच लालपरीने गोवा राज्यातून महाराष्ट्रामध्ये म्हणजे सिंधुदुर्ग मालवणमध्ये लालपरीचा प्रवास. आणि हा आहे प्रवास पात्रादेवी मार्गे. मागचा व्हिडिओ आपण केला होता तो कदंबा, म्हणजे गोव्याची जी कदंबा बस आहे त्याने आपण व्हिडिओ केला होता, त्याचा आपण व्हिडिओ केला होता, मागचा ब्लॉग आपण केला होता. आणि हा जो प्रवास असणार आहे हा असणार आहे लालपरीने, म्हणजे गोवा राज्यातून लालपरीने मालवणपर्यंतचा प्रवास. तिकीट दर काय आहे, बस कोणत्या मार्गाने येते हे आपण ह्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. आणि ही बस सुटते किती वाजता हे पण ह्या आपण व्हिडिओमध्ये दाखवलं आहे. तर व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार फॅमिली, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. तर आता आपण निघालो मालवणला आणि आजचा आपला जो प्रवास असणार आहे तो असणार आहे लालपरीने आणि एका वेगळ्या मार्गाने. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बस मिळाली आणि आता ही बस पात्रादेवी मार्गे जाणार आहे. लालपरी आहे, पात्रादेवी मार्गे जाणार आहे. सकाळी 9:30 वाजता पणजीम बस स्टँडवरून सुटणारी ही महाराष्ट्र महामंडळाची बस, ही बस पात्रादेवी मार्गे बांदा सावंतवाडी करून येते. ही बस दुपारी 1 वाजेपर्यंत मालवण बस स्टँडला पोचते. तसंच आपण मागे केलेला व्हिडिओ म्हणजे जी कदंबा बसचा आपण व्हिडिओ केला होता ती बस पण ह्या बसच्या मागोमागं 1:30 वाजेपर्यंत मालवण बस स्टँडला पोचते. तर हे सकाळच्या टायमिंगला हे दोन ऑप्शन आहेत, 9:30 आणि 10 अशा दोन बसेस आहेत ज्या मालवण बस स्टँडला येतात. तर पावसाळ्यातलं कोकण कसं वाटतं, हिरवंगार, अगदी दगडाळी भागसुद्धा हिरवागार होतो आणि सुंदर पाऊस आणि सुंदर दिसणारं हे वातावरण, थंडगार वातावरण. एक महिना पाऊस सुरू झालेला आहे आणि सगळीकडे पाण्याचे झरे वाहू लागले आहेत, सगळे झाडं हिरवीगार झालेली आहेत. बऱ्यापैकी आता पर्यटन आणि पिकनिकचे स्पॉट पण सुरू झालेले आहेत. कासार टाक्याला सुद्धा व्यवस्थित पाणी आलेलं आहे.
9:30 ते 1 वाजता बरोबर गाडी मालवण स्टँडला पोचली आणि असा झाला आपला प्रवास. आणि फक्त अर्ध्या तासाचा फरक आहे कदंबा आणि ह्या गाडीमध्ये. फक्त ही गाडी पात्राजवळ येते आणि तिकीट थोडं कमी आहे, म्हणजे त्याचं 160 आहे तर ह्याचं 137 आहे, एवढाच फरक आहे. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये असाच नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासाठी. मी नक्की सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा. Thank you.